गेल्या सतरा वर्षापासून संपूर्ण कोकणात निलेश सांबरे यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यांच्या संकल्पनेतून संपूर्ण कोकण प्रांतात जनसामान्यांसाठी मोफत तीन श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय तसेच सर्वसामान्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून मोफत दहावी सौ भवानी देवी भगवान सांबरे international C B S E school आपल्या कोकणातील विद्यार्थी अधिकारी झाले पाहिजेत म्हणून संपूर्ण कोकणात मोफत अठ्ठेचाळीस M P S C U P S C स्पर्धा परीक्षा वाचनालय, बत्तीस मोफत पोलीस प्रशिक्षण केंद्र, महिला सक्षमीकरण केंद्र हे स्वखर्चातून चालवले जातात. आता या अनुषंगाने आज कर्जत तालुक्यातील वारे, पोही, कुरुंग, विकासवाडी, जांभूळवाडी, नावचुचीवाडी, सुगवे, बोरिवली, अंजप, अंथरड तर्फेनीड या शाळेमधील विद्यार्थ्यांना मोफत वही वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून कुमार धीरज निलेश सांबरे, कार्याध्यक्ष जिजाऊ संघटना महाराष्ट्र, श्री रामचंद्र मिणमिणे, उपतालुका प्रमुख शिवसेना, देविदास म्हसे, संघटक प स संजय चौरे, युवा नेते शिवसेना, प्रीत पाटील सदस्य जिजाऊ संघटना, जयवंत म्हसे उद्योजक, दीपक भोईर तालुका संघटक शिवसेना, अविनाश म्हसे ग्रामपंचायत प्रमुख, अशोक जोशी ग्रामपंचायत प्रमुख, सागर म्हसे, महेश म्हसे, लहू चौरे, कमलाकर भोईर, अमर कुंभार, शैलेश चौरे, निलेश भोईर, नंदू भोईर, सुरेश भोईर, बालचंद्र थोरवे, पप्पू मिणमिणे, बाळकृष्ण मिणमिणे, रत्नाकर धीरवे, रवींद्र माळी, चंद्रकांत जाधव, ज्ञानेश्वर करडे, गोपाळ भगत, रघुनाथ यादी, भगवान जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.